शिवसेना ठाकरे गटाच्या एका जाहिरातीमुळे वातावरण चांगलंच तापलंय. ठाकरे गटाला राज्यात पब पार्टी आणि पॉर्न संस्कृती रुजवायची आहे का, असा सवाल करत भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र त्यांच्या या टीकेला आता शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपच्या आक्रस्ताळ्या बाईने सांगायचा प्रयत्न केला, आम्ही पॉर्न फिल्म पाहत नाही, त्या पाहत असतील. भाजपच्या आक्रस्ताळे बाईंनी घाईघाईत दिशाभूल करणारी माहिती दिली. कलाकार वेगवेगळ्या भूमिका करतो, कलाकाराच्या भूमिकेवरच त्याला बोलणार असतील तर नवनीत राणा आणि कंगना रनौतच्या भूमिकांवर त्या काय बोलणार? त्यांचीही अत्यंत वाईट दृश्य आहेत. प्रज्वल रेवण्णाच्या 3000पेक्षा जास्त व्हिडिओ बाहेर आलेत, त्यावर त्या काय बोलणार आहेत, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. आक्रस्ताळेबाई ज्या ॲपबद्दल बोलतायत त्या ॲपवर जे प्रोग्राम जातात ते भारत सरकारच्या सेन्सॉर बोर्डने प्रमाणित केलेले असतात. सरकार भाजपचं आहे, सेन्सॉर बोर्डची माणसं तुमची आहेत, हे त्या बाईंना माहिती नसावं, असा टोलाही सुषमा अंधारेंनी लगावलाय.
हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पब पार्टी आणि पॉनची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे, हे पात्र एक पॉन स्टार आहे. आणि हा पॉन स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पब पार्टी आणि पॉन असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत.
भाजपच्या आक्रस्ताळ्या बाईंनी पत्रकार परिषद घेऊन porn star blah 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 सांगायचा प्रयत्न केला. पहिली गोष्ट तर कोण पॉर्न स्टार आहे किंवा नाही, कोण पॉर्नमध्ये दिसतं किंवा नाही, हे आम्हाला माहीत असायचं काही कारणच नाही, कारण आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही. कदाचित त्या पॉर्न फिल्म बघण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असतील किंवा त्या रोज बघत असतील, त्यामुळे त्यांना त्याच्यातले पात्र परिचय फार चांगल्या पद्धतीने माहीत झालेला असेल. त्यामुळे असू शकतं की त्यांना ते त्याच्या संबंधाने जास्त माहिती असेल. दुसरा मुद्दा असा की कदाचित त्यांचा एक गैरसमज झालाय. एखादा कलाकार वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करतो, त्या भूमिका करताना तो वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्शन सीन असेल, फाईट सीन असेल, कॉमेडी सीन असेल, इंटिमेट सीन असतील, असे सीन देतो. तो कलाकार आहे. त्या कलाकाराच्या कलाकारीबद्दल बोलायचं असेल आणि त्यावर जर आक्षेपच घ्यायचे असतील तर मग नवनीत राणा यांचे आधीचे इंटिमेट सीन असणारी गाणी आणि नंतर त्यांना दिलेली उमेदवारी याबद्दल काय म्हणणं आहे बरं त्यांचं?
कंगना राणावत, मी त्यांच्यासारखे फोटो दाखवणार नाही. त्यांच्यात आणि माझ्यात फार फरक आहे. त्या ज्या लेवलला आहे तिथे मी तितकी खाली उतरू शकत नाही. परंतु कंगना राणावतचे ज्या पद्धतीचे चित्रपट आहेत त्यावर काय म्हणायचंय त्यांना? जारकीहोळीचे जे व्हिडिओज बाहेर आले त्या जारकीहोळीच्या व्हिडिओजवर काय बोलायचंय त्यांना? ज्या मनोज तिवारींना 2 टर्म आमदारकी दिली भाजपाने, त्या मनोज तिवारींच्या अश्लील गाण्यांच्या बद्दल काय म्हणणं आहे? तो अजून एक काय किशन, मला त्याचं पूर्ण नाव आठवत नाहीये, ज्याचे अत्यंत वाईट दृश्य आहेत आणि तोही तुमचा एक प्रचारक आहे, त्यावर काय बोलायचंय? बरं, ह्या त्याच बाई आहेत ज्या सोयीस्करपणे गप्प बसतात आणि सोयीस्करपणे यांना महिला आठवतात. म्हणजे मणिपूरमध्ये 2 महिला आमच्या नागवल्या गेल्या त्यावेळेला या बाई अगदी कुठल्या बिळात बसल्या होत्या माहित नाही. निर्मला यादव बिचारी रोज ओरडते, त्यावर या बाई कुठल्या बिळात बसतात माहित नाही. रिंकी बक्सला रोज न्याय मागते तेव्हाही या बिळात बसलेल्या असतात, त्यावर त्या काहीच बोलत नाही. यांना यांच्या सोयीनुसार आठवतं. असं सोयीनुसार आठवणाऱ्या या आक्रस्ताळ्या बाईंना हेही एकदा सांगण्याची गरज आहे की प्रज्वल रेवन्नाचे 3000पेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ बाहेर आले, त्याची रीतसर त्याच्या व्हिडिओ घेऊन काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी रीतसर त्याची पत्रकार परिषद घेतली, त्यावर तुम्ही काय केलं?